मकर राशीच्या जीवनात बदल कधीच अचानक घडत नाहीत ते हळूहळू शांतपणे नकळत घडत राहतात आणि मग एक दिवस अचानक तुमच्या डोळ्यासमोर सगळं उलथा पालत होतं ऑगस्ट दोन हजार येत आहे जिथे आकाशातील प्रत्येक ग्रह तुमच्यासाठी वेगवेगळ्या पद्धतीने आपापला खेळ खेळणार आहेत शनी तुमचा अधिपती कठोर गुरुच्या भूमिकेतून तुमची परीक्षा घेण्यासाठी सज्ज आहे गुरु तुमच्या भाग्याच्या पानावर नवे शब्द लिहित आहे शुक्र तुमच्या भावनिक जगात गुपचूप वादळ निर्माण करतो आहे आणि चंद्र तुमच्या मनात अदृश्य लहरी उठवत आहे हे सगळं एकत्र येतं तेव्हा आयुष्य एका नवीन टप्प्यात प्रवेश करतं असा टप्पा ज्याला ना तुम्ही रोखू शकता ना त्यातून पळ काढू शकता ऑगस्ट संपताच मकर राशीच्या आयुष्यात सात मोठे बदल घडणार आहेत काही गोड काही कटू तर काही अनपेक्षित पण प्रत्येक बदल तुमचं आयुष्य कायमचं वेगळ्या मार्गावर नेणार आहे या बदलांसमोर तुम्हाला मी तयार आहे असं म्हणण्याशिवाय दुसरा पर्याय नाही त्यातील नंबर एक आहे नातेसंबंधातील अचानक उलटा पालक ऑगस्टच्या अखेरीस शुक्र प्रेम आणि आकर्षणाचा कारक आणि शनी शिस्त व कर्मफळाचा कारक यांच्या गतीमुळे तुमच्या भावनिक जीवनात एक मोठा भूकंप होईल जर तुम्ही दीर्घकाळ एखाद्या नात्यात असाल तर त्यातील ताण अचानक शिखरावर पोहोचू शकतो काहींना तुटलेली नाती परत जोडण्याची संधी मिळेल पण काहींसाठी हे कायमचं विभाजन ठरेल हा बदल टाळणं अशक्य कारण तो फक्त वर्तमान परिस्थितीवर नाही तर मागील काही वर्षांच्या साचलेल्या भावनांवर आधारलेला आहे प्रेम विश्वास ईर्षा गैरसमज हे सर्व एकत्र येऊन निर्णयाची वेळ आणतील नंबर दोन आहे आर्थिक क्षेत्रात चढ उतार गुरु धनाचा कारक त्याचा अंश बदलत असल्याने तुम्हाला अचानक आर्थिक निर्णय घ्यावे लागतील काहींना जुगारासारखा मोठा फायदा मिळेल तर काहींना अनपेक्षित मोठा खर्च येईल उदाहरणार्थ वैद्यकीय खर्च घर दुरुस्ती व्यवसायातील नुकसान हा प्रवाह हो रोखणं जवळपास अशक्य असेल पैशाबाबत जपून पावलं टाकली तरी नशीब तुम्हाला खर्चाकडे ढकलणार आहे जणू काही भविष्यातील मोठ्या संधीसाठी सध्याची गुंतवणूक भागवली जात आहे नंबर तीन आहे करिअरमध्ये जबरदस्त ताण क्षणी तुमच्या कर्मस्थानात कठोर परीक्षा घेण्यासाठी सज्ज आहे ऑफिसमध्ये अचानक नवीन प्रोजेक्ट कठोर डेड लाईन किंवा वरिष्ठांकडून प्रेशर वाढेल काही मकर राशीवाल्यांना प्रमोशन मिळण्याची संधी असेल पण त्यासाठी जणू रात्रंदिवस झटावं लागेल व्यावसायिक लोकांसाठी हा काळ नव्या करारांची व संधीची दारे उघडेल पण सोबत जबाबदाऱ्याचं ओझही वाढवेल हा बदल थांबवणं शक्य नाही कारण हीच शनीची शिस्त तुम्हाला भविष्यातील यशासाठी घडवते आहे नंबर चार आहे आरोग्यात अनपेक्षित चढउतार चंद्र व राहू यांच्या प्रभावामुळे मानसिक व शारीरिक ऊर्जा चढउतार होईल काहींना जुना आजार परत त्रास देऊ शकतो जसे की पाठदुखी सांधेदुखी किंवा पचनाचे त्रास मानसिक पातळीवर ताण निद्रानाश चिडचिड वाढू शकते हे टाळण्यासाठी प्रयत्न केले तरी ग्रहस्थितीमुळे काही प्रमाणात परिणाम होणारच तुमच्या शरीराला आणि मनाला विश्रांती देणं योग्य आहार घेणं आवश्यक ठरेल नंबर पाच आहे घरगुती वातावरण तणावात ऑगस्ट संपताच कुटुंबात एका जुन्या मुद्द्यावरून वाद होऊ शकतो काही घरातील संपत्ती जबाबदारी किंवा निर्णयावरून भांडणाचा सामना करावा लागू शकतो वडीलधाऱ्यांच्या आरोग्याबाबतही काळजी घ्यावी लागेल परिस्थिती अशा टप्प्यावर पोचेल की शांत राहणं आणि काही गोष्टींवर माघार घेणं हाच पर्याय उरेल कारण या काळात अहंकारावर नियंत्रण ठेवणं तुम्हाला नातेसंबंध वाचवण्यास मदत करेल नंबर सहा आहे प्रवास किंवा स्थलांतराची अनपेक्षित वेळ ग्रहयोग असे की काही मकर राशीवाल्यांना अचानक प्रवास घडेल तो आनंदासाठी असेल किंवा कामासाठी काहींसाठी तर राहण्याचं ठिकाण बदलण्याची वेळ येईल जी तुम्ही आधी ठरवली नव्हती हा बदल जरी थोडा त्रासदायक वाटला तरी तो पुढे तुमच्या फायद्याचा ठरेल कारण ग्रह नवं वातावरण नवे लोक आणि नवे अनुभव तुमच्याकडे खेचत आहेत नंबर सात आहे आध्यात्मिक जाणीवेची वाढ ऑगस्ट नंतर तुमच्या जीवनातील घडामोडी तुम्हाला एक गूढ प्रश्न विचारतील हे सगळं का घडतंय आणि इथेच आध्यात्मिक प्रवासाची सुरुवात होईल तुम्ही धर्म ध्यान मंत्र जप योग किंवा गुरुच्या मार्गदर्शनाकडे वळाल हा बदल टाळणं शक्य नाही कारण जीवनाच्या आणि यानंतर तुमचं प्रत्येक निर्णय घेण्याचं कारण वेगळं आणि अधिक शहाणपणाचं होईल मकर राशीसाठी ऑगस्ट महिना संपतात येणारे हे सात बदल नियतीच्या पानावर आधीच लिहिले गेले आहेत तुम्ही त्यांना रोखू शकत नाही पण त्याचा उपयोग स्वतःला घडवण्यासाठी करू शकता काही बदल गोड आणि काही कडू पण प्रत्येक बदल तुमचं जीवन नव्या दिशेला नेणारा आहे ऑगस्ट दोन हजार पंचवीस संपताच मकर राशीच्या जीवनात जे जी सात मोठे बदल येणार आहेत ते फक्त साध्या घटना नसून ते तुमच्या जीवनाच्या आधीच लिहिलेल्या नियतीच्या महत्वाच्या पानांचा भाग आहेत काही बदल तुम्हाला गोड आठवणी देऊन जातील तर काही कटू धडे शिकवतील आणि काही इतके अनपेक्षित असतील की तुम्ही थोडा वेळ वास्तवावर प्रश्नचिन्ह उभं कराल हे बदल टाळणं जवळपास अशक्यच आहे कारण ते फक्त बाह्य परिस्थितीमुळे घडत नाहीत तर तुमच्या भूतकाळातील कर्म ग्रहस्थिती आणि ब्रह्मांडातील अदृश्य शक्ती यांच्या एकत्रित परिणामामुळे घडतात शनी तुम्हाला शिस्त आणि संयम शिकवेल गुरु तुम्हाला नव दृष्टिकोन देईल आणि चंद्र तुम्हाला भावनांना परिपक्वतेकडे नेईल तुमचं काम फक्त एकच या बदलांना घाबरून पळ काढायचं नाही तर त्यांना स्वीकारायचं कारण प्रत्येक बदलात एक गुप्त आशीर्वाद दडलेला आहे काहींना नात्यांची खरी किंमत समजेल काहींना पैशाचं योग्य महत्व उमगेल तर काहींना स्वतःच्या क्षमताचा अंदाज येईल लक्षात ठेवा बदल जीवनाचे जीवन हे जीवनाचे श्वास आहेत ते थांबले तर जीवनही थांबतं आणि म्हणून ऑगस्ट नंतर येणाऱ्या या नव्या अध्यायाला ध्येय संयम आणि विश्वासाने सामोरं जा कदाचित आज तुम्हाला हे वादळ वाटत असेल पण उद्या त्याच वादळाच्या पावसात तुम्हाला आयुष्याचं सर्वात सुंदर इंद्रधनुष्य दिसेल आता शेवटचे विचार आता शेवटचे विचार मकर राशी ऑगस्ट दोन हजार पंचवीस हे बदल जरी अचानक आणि अनियंत्रित वाटत असले तरी त्यामागे ब्रह्मांडाची एक परिपूर्ण योजना दडलेली आहे आज तुम्हाला काही घटना अन्यायकारक वेदनादायक आणि गोंधळवून टाकणाऱ्या वाटतील पण भविष्यात त्या तुमच्या आयुष्याला घडवणाऱ्या महत्वाच्या पायऱ्या ठरतील शनी तुमची परीक्षा घेईल पण त्याच वेळी तुमच्यातली ताकद उघड करेल गुरु तुम्हाला नवे मार्ग दाखवेल पण त्यासाठी जुन्या सवयी सोडायला लावेल चंद्र तुमच्या भावनांवर वादळ आणेल पण त्यातूनच तुमच्या मनाची परिपक्वता वाढेल या काळात तुम्हाला फक्त एक गोष्ट लक्षात ठेवायची आहे बदलांना शत्रू म्हणून न बघता शिक्षक म्हणून स्वीकारा प्रत्येक अनुभवात एक धडा दडलेला असतो काही धडे सोनेरी अक्षरांनी कोरले जातात तर काही जखमांमध्ये लपलेले असतात पण दोन्ही प्रकारचे धडे तुम्हाला अधिक मजबूत शहाणं आणि आत्मविश्वासी बनवतात आणि म्हणून जेव्हा ऑगस्ट संपून हा नवा टप्पा सुरू होईल तेव्हा घाबरून नाही तर आत्मविश्वासाने पाऊल टाका कारण कदाचित आज तुम्ही नियतीच्या वादळात उभे आहात पण उद्या तुम्ही त्या वादळावर स्वार होऊन स्वतःच्या जीवनाचा राजा किंवा राणी होणार आहात तर मित्रांनो व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा चॅनलला सबस्क्राईब करा आणि आजचा व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल धन्यवाद श्री स्वामी समर्थ